नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात देवींचं भक्तिमय वातावरणात विसर्जन. दसरा सणानं नवरात्र उत्सवाची सांगता. रत्नागिरी शहरातील परप्रांतीय फेरीवाले आणि स्टॉलधारकांना हटवा, सामाजिक कार्यकर्ते योगेश हळदवणेकर यांची मागणी. आणि निकृष्ट रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करा, या मागणीसाठी इसवली ग्रामस्थांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात देवींचं विसर्जन मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडलं. शहरातून विविध देवींच्या मूर्तींच्या मिरवणुका पारंपरिक वाद्यांच्या गजरात, ढोल ताशांच्या निनादात आणि जयघोषात निघाल्या.
रत्नागिरी शहरातील विसर्जन मिरवणुकीचा समारोप मांडवी किनारी झाला. भाविकांनी मोठ्या उत्साहात देवीला निरोप दिला. देवीच्या जयघोषात आणि भक्तिगीतांच्या तालावर वातावरण अधिकच रंगतदार झालं.
यावेळी पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भाविकांच्या गर्दीत उत्साह, आनंद आणि भावनिक ओलावा दिसून आला. मांडवी किनारी झालेलं देवींचं विसर्जन पाहण्यासाठी हजारो भाविकांनी हजेरी लावली होती. आधी तोरण गडाला मग घराला या संकल्पनेअंतर्गत गड किल्ले संवर्धन प्रतिष्ठान रत्नागिरी विभागाच्या वतीनं रत्नदुर्ग किल्ल्यावरील महाद्वाराजवळ गडपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दसऱ्यानिमित्त आयोजित या सोहळ्याची सुरुवात आई भगवती देवीची पूजा करून करण्यात आली. यानंतर महादरवाजाला पारंपरिक पद्धतीनं तोरण बांधण्यात आलं.
या कार्यक्रमाला गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठानचे विभाग अध्यक्ष दीपेश वारंग, विभाग प्रमुख मयूर भितळे, संपर्क प्रमुख तन्मय जाधव, सांस्कृतिक विभाग प्रमुख समृद्धी चाळके, संपर्क प्रमुख पालवी रसाळ, रणरागिणी खुशी गोताड, सेजल मेस्त्री यांच्यासह गडसेवक नयन कदम, शुभम आगरे, आकाश जोगळेकर आदी उपस्थित होते.
अ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अ, गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान अ, महाराष्ट्र राज्य रत्नागिरी जिल्हा मार्फत आम्ही दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी अ, गडपूजनाचा सोहळा पार पाडतो. तर याचा उद्देश हाच आहे की आपण आपले जे काही अ, हिंदू सण आणि आहेत हे सगळे महाराजांमुळे आणि गडकिल्ल्यांमुळे आपण आज साजरे करू शकतो. त्याच्यामुळे पहिला मान हा गडकिल्ल्यांना भेटला पाहिजे अशी आमची धारणा आहे. त्यानुसार आधी तोरण गडाला मग घराला, यानुसार आम्ही हा उपक्रम दरवर्षी राबवतो. तर यासाठी आम्ही अ, आज सगळे इथे एकत्र जमलेलो आहोत आणि अ, श- आमचं जे काही शस्त्रपूजन आहे आणि महादरवाजाचं पूजन करून आम्ही हा सोहळा पार पाडलेला आहे. अ, गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान आम्ही अ, रत्नागिरी जिल्ह्यातील किंबहुना महाराष्ट्रातील संपूर्ण किल्ल्यांचं संवर्धन करण्याचं कार्य पा पार पाडतो. कारण अ, ते आज अ, ज्या अवस्थेत आहेत, सगळ्यांचं ज्याप्रमाणे दुर्लक्ष तिकडे होत आहे, तर ते होऊ नये आणि महाराजांचा इतिहास हा गडकिल्ल्यांमुळे आहे आणि तो सगळ्यांना सगळ्या जगाला सांगण्याचं काम आम्ही संवर्धनाच्या मार्फत करत असतो.
नवरात्री उत्सवानंतर येणारा दसरा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. रत्नागिरीतील ऐतिहासिक रत्नदुर्ग किल्ल्यावर श्री भगवती देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं संपन्न झाला.
यावेळी पारंपरिक पद्धतीनं सोनं लुटण्याचा कार्यक्रम मंदिर परिसरात पार पडला. या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं ग्रामस्थ आणि गावकरी सहभागी झाले होते. अत्यंत शिस्तबद्ध आणि पारंपरिक पद्धतीनं पार पाडणाऱ्या या सोहळ्यात ग्रामस्थांनी सोनं आई भगवती देवीच्या चरणी अर्पण करून ते उपस्थित मान्यवरांना देत परस्परांना शुभेच्छा दिल्या. उत्साह, श्रद्धा आणि एकतेचं दर्शन घडवणारा हा सोहळा दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या आनंदोत्साहात पार पडला. इसवली मठाचा पर्या ते इसवली कोंडवाडी तयार झालेला रस्ता निकृष्ट दर्जाचा केल्याबद्दल संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याबाबत इसवली गावाचे माजी सरपंच सचिन मिस्त्री आणि सामाजिक कार्यकर्ते उमेश कदम यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करत संबंधितांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
माझं नाव सचिन दयाराम मेस्त्री. मी आज विजयादशमीच्या मुहूर्तावर आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की इसवली कोंडवाडी ते खांबेरेवाडी जो हा रस्ता बनवला गेला तो हा अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता असल्यामुळे आणि त्याच्यावर कोणतीही कारवाई न केल्यामुळे हा रस्ता अतिशय नादुरुस्त पद्धतीचा आहे आणि तो रस्ता आम्हाला पूर्ववत करून मिळावा यासाठी आम्ही उमेश कदम व मी उपोषणासाठी बसलेलो आहोत.
माझं नाव उमेश रामभाऊ कदम, राहणार इसवली, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. मी त्या गावातील एक सामाजिक कार्यकर्ता असून जो मार्चमध्ये रस्ता झाला मठाचा पर्याय, इसवली मठाचा पर्याय, कोंडवाडी खांबेरवाडी सतीचा उंबर मार्ग क्रमांक एकशे छत्तीस या रस्त्यावरती जे काम करण्यात आलं होतं ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं होतं. ते सार्वजनिक उपविभाग बांधकाम, जिल्हा परिषद उपविभाग बांधकाम यांच्याकडे आम्ही तक्रार अर्ज केला अकरा तारीखला, अकरा सातला. तिथपासून आम्ही संपूर्ण प्रशासनाचा म्हणजे जिल्हा अधिकारी असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, पोलीस स्टेशन असेल, या सर्वांशी पाठपुरावा करून आम्हाला योग्य तो न्याय न मिळाल्यामुळे आज आम्ही या जिल्हा परिषदच्या आवाराच्या बाहेर उपोषणासारखा पावित्र्य घेतलेला आहे. आणि आज हिंदूंचा सण हिंदूंचा सण दसरा विजयादशमीच्या मुहूर्तावरती आम्ही बसलोय. याच्यावरती जिल्हा अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष घालून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा. आम्ही जो डिजिटल बॅनर लावला याच्यावरती आम्ही आमच्या मागण्या लेखी स्वरूपात या ठिकाणी उपोषणाच्या जागी लावलेल्या आहेत. याचा लवकरात लवकर विचार करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा जिल्हा अधिकाऱ्यांनी.
रत्नागिरी शहरातील परप्रांतीय फेरीवाले आणि स्टॉलधारक यांच्या नियमनाबाबत सामाजिक कार्यकर्ते योगेश हळदवणेकर यांनी रत्नागिरी नगर परिषद समोर लाक्षणिक उपोषण केलं.
घेतल्या त्या आधी. माझं नाव कोणी घेतलं असतं इथे?
सामाजिक कार्यकर्ते योगेश हळदवणेकर यांनी नगर परिषदेला अनियमित फेरीवाले आणि स्टॉलधारक यांच्यामुळे शहरात निर्माण झालेल्या सार्वजनिक व्यवस्था, स्वच्छता आणि स्थानिक रोजगारावर होणाऱ्या विपरीत परिणामांकडे लक्ष वेधलं होतं. त्यांनी स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांच्या तक्रारींचा आधार घेत या समस्येचं तातडीनं निराकरण करण्यासाठी नियमावली लागू करण्याची मागणी केली आहे.
दोन ऑक्टोबरला मी उपोषण करणार ह्याच्यासाठी मी एक महिनाभरापूर्वी त्यांना पत्र दिलं नगरपालिकेला आणि माझी मागणी अशी होती की परप्रांतीय जे टपरीवाले आहेत, फेरीवाले आहेत, जे रस्ते अडवतात, फुटपाथ अडवतात, त्या सगळ्यांना सरसकट हटवा, त्यांच्याकडून डॉक्युमेंट घ्या, त्यांचं डोमेसियल जर महाराष्ट्राचं असेल तर त्यांना धंदा करायला द्या, पण ते जर परराज्यातील असतील तर त्या त्या राज्यात त्यांनी त्यांचा धंदा केला पाहिजे. या माफक अपेक्षेसह मी त्यांना पत्र दिलं होतं. गेल्या दीड महिन्यामध्ये त्यांनी काही केलं नाही. त्यांनी मला दोन वेळा उत्तर दिलं की तुम्ही आंदोलन करू नका, आम्ही त्यांचे डॉक्युमेंट गोळा करतोय. तर मी इशारा दिल्यानंतर डॉक्युमेंट क- गोळा करण्यामध्ये काय पॉईंट आहे? त्याच्यापेक्षा डॉक्युमेंट तुम्ही गोळा कधीही करा. सुरुवातीला जे एकोणतीस परप्रांतीय फेरीवाले अनधिकृत दिसत आहेत त्यांना हटवा, त्याच्यानंतर तुम्ही बाकी डॉक्युमेंट गोळा करून तुमची कार्यवाही करा. पण कालपर्यंत हे काही झालं नाही, त्यामुळे मी बेमुदत उपोषणाला बसलो आहे. जोपर्यंत हे सुरुवात करत नाही तोपर्यंत मी उपोषणावरून हटणार नाही.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात देवींचं भक्तिमय वातावरणात विसर्जन. दसरा सणानं नवरात्र उत्सवाची सांगता. रत्नागिरी शहरातील परप्रांतीय फेरीवाले आणि स्टॉल धारकांना हटवा, सामाजिक कार्यकर्ते योगेश हळदवणेकर यांची मागणी. आणि निकृष्ट रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करा, या मागणीसाठी इसवली ग्रामस्थांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.